जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे radhe textile market. तर हे कुठे आहे काय ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पत्ता आणि यांचा मोबाईल नंबर देते. प्लीज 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 चेक करा. मला बऱ्याच कमेंट येतात पत्ता आणि मोबाईल नंबर. तर चला आपण पाहूया इथे काय काय मिळते. हां, नमस्कार सर.
नमस्कार.
पण इथे आहे काय नक्की आम्हाला मिळणार आहे काय?
साड्याचा आपल्याकडे होलसेलमध्ये आहे.
हां, म्हणजे होलसेल रिटेल आहे की फक्त होलसेल आहे?
होलसेल रिटेल दोन्ही आहे. मी जास्त होलसेलच करते.
हां.
आपल्याकडे घरगुती कस्टमर, छोटे दुकानदार, लग्नाचे बस्ते सगळे होते आपल्याकडे, काय प्रॉब्लेम नाही.
ओके. आणि समजा आमच्यासारख्यांना जर एक पीस हवा असेल तर तो एक पीस मिळणार आहे?
तो पण मिळणार तुम्हाला.
हां, पण त्याचे रेट कसे लागणार तर आम्हाला?
ते आपलं होलसेल रेटमध्येच मिळणार तुम्हाला.
होलसेलमध्येच.
हां.
ओके, बरं. आणि साड्या आणि लग्न बस्त्याचं वगैरे?
आपल्याकडे साड्या, suiting shirting, dress material, leggings top, kurti, अन्य व्हरायटी मिळणार तुम्हाला, काय प्रॉब्लेम नाही.
हं. हं. हं, हं. ओके. आणि मेन्ससाठी काय आहे का?
हे ना मेन्सवेअर आता चालू केलं आपण.
हां.
जीन्स, शर्ट सगळं
कट पीस मिळणार की रेडीमेड?
रेडीमेड. रेडीमेड रेडीमेड पण आहे, pant piece, shirt piece, suiting shirting पण आहे.
रेडीमेड पण आहेत? ओके, म्हणजे आम्हाला एका छताखाली हे सगळं मिळणार आहे.
सगळं मिळणार.
ओके, आता थोडेसे पीस आम्हाला फक्त दाखवा, एक जस्ट हायलायटेड.
ओके. ऑर्गेन्झा साड्या फक्त 175 रुपयाला बसते तुम्हाला.
हां.
350 रुपये रिटेल प्राईज आहे. होलसेल दुकानात तुम्हाला 175 रुपयाला मिळणार तुम्हाला.
ओके. जे ऑर्गेनचं तुम्ही हे दाखवलं, हे आम्हाला 175 पासून सुरुवात आहे.
175 रुपयाला बसतं तुम्हाला होलसेलमध्ये
बरं, आम्हाला महागातले पण मिळणार आहेत ना?
मिळणार की.
ओके.
त्याच्यानंतर ब्रोकेट साडी बघा, फक्त 250 रुपयाला.
250?
250 सालूसारखा पदर आहे, ब्रोकेट साडी आहे, फक्त 250 रुपयाला. हे बघा, कांजीवरम काठपदर साडी 350 रुपये.
ओहो, 350.
350, मस्त साडी,
आणि मोबाईलपेक्षाही ना प्रत्यक्षात साड्या खूप भारी आहेत. हे फक्त 350.
फक्त 350.
बरं, याच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत हवे तेवढे.
भरपूर कलर आहे.
बरं, मला अजून एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सर्व्हिस देता का?
अजून ऑनलाईन चालू नाही केले.
केलेलं नाही आहे. समजा जर कोणाला ऑनलाईन हवं असेल तर ते अजून सर्व्हिस नाही आहे, इथे यावं लागेल.
नाही.
ओके.
2000ची साडी आहे, 899 रुपयाला बसते ऑफरमध्ये.
2000ची साडी 899ला तुम्हाला मिळणार आहे. आणि हे काय आहे? कॉपर ना?
ऑफर आहे.
कॉपर वर्क आहे बघा हे. ओहो, सेम रेट. एक मिनिट.
2000ची साडी तुम्हाला 899ला मिळणार आहे. वाव, सही पीस आहे. अरे हे कशामध्ये दाखवताय?
हे याच्यातले 899मध्ये कलर.
अरे हे शालू वाटतोय मला.
सुपर साडी.
हा तुम्ही किती 899 म्हणाला?
899 फक्त.
अनबिलिव्हेबल. 899. आणि हे ॲक्च्युली ना खूप असं हां, असं हे नाही आहे की उगीच काहीतरी पॉलिस्टर असं नाही आहे, ते खूप छान आहे.
एकदम मऊ कापड आहे, फुगत नाही. सूत एकदम मऊ आहे बघ.
सूत चांगलं आहे बघा, हे बघा. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर्स आहेत. तिचे सेम. बापरे. हां, हे थोडं सॉफ्ट सिल्क आहे बरं का, तुम्ही दाखवलं ते. हे ह्याचे रेट
हे सगळे एकच रेटचे सगळं ते.
एकच रेट आहे हा.
हे डिझाईन येणार एक 999 मधून एक 5-7 डिझाईन आहे.
अरे हे खूपच सही पीस आहे हा. आणि ह्याचं जर मी स्वतः पाहते ना तर हे ना एकदम सॉफ्ट आहे बरं का. आहेराच्या साड्या स्टार्टिंग कितीपासून आहेत?
130 रुपयापासून स्टार्ट.
130 रुपयांपासून साडी आहे. मी ऑल शोरूम तुम्हाला दाखवेन थोड्या वेळाने, बट ओके. हे काय आहे? ऑर्गॅन्झा.
आहे बघ.
ओके. आणि मला खूप आवडतं ऑर्गॅन्झा साडी. हे कितीची आहे दादा?
980 रुपये.
980. आणि सही पीस आहे बघा. ही तुम्ही ऑनलाईन घ्यायला गेला तर सहज तुम्हाला 3-3 हजारला ह्या साड्या मिळतात. तर हां, पार्टीवेअर साडी आहे. ही खतरनाक साडी आहे बाबा, लय भारी साडी. 3000 सहज ऑनलाईनला मिळेल तुम्हाला ही. म्हणजे इथं आलं की फायदा आहे.
हे 980 रुपये.
वाव. ओके, वाव, ही पण मस्त आहे, खास आहे.
ही 1180 रुपये.
किती?
1180.
वाव. ॲक्च्युली व्हिडिओ बनवते पण माझी नजर खिळून राहते साडीवरती. सही पीस आहे बाबा हे. ओके, हा कलर आहे लव्हेंडर.
1050. कलर कोणती? कलर वेगळे वेगळे.
कलर तुम्हाला हवे तेवढे कलर इथं पाहायला मिळत आहेत. एवढे सुंदर कलर आहेत. अँड सी डिझाईन. ओहो, बांधणी का लहरिया.
नाही, लेरिया.
ओके, लहरिया. ह्याचं काय सेम रेट आहे?
ही 1000, 1000ला.
1000.
7 कलर अवेलेबल.
7 कलर आहेत. लहरिया. आणि सूत पण खूप छान आहे. ओके.
बनारसी सिल्क एकदम मटेरियल.
हो हो, करेन. बापरे, ही साडी कितीची?
फक्त 2380 रुपयाला. एकदम सिल्क कापड आहे.
अहो,
2300.
2300, 2380. वाव.
कांजीवरम बघा, 1000.
कांजीवरम. नऊवारी स्टार्टिंग काय रेट आहे?
350 पासून स्टार्ट.
350 पासून. खूप व्हरायटी आहेत आणि हे बॉक्समधल्या पण साड्या आहेत बघा.
अशी लग्नाची साडी वगैरे म्हणा.
हां, लग्नासाठी वगैरे ना.
लग्नासाठी साडी.
ही कितीची?
6400.
आणि भरगच्च डिझाईन आहे हे, असं वाटतंय ना एकदम डायमंड्स लावल्यासारखं.
जबरदस्त साडी.
बघा मॅडम, असं वेल्वेटमध्ये आता नवीनमध्ये चालू आहे मार्केटमध्ये. हे बघा, फुल वर्क केलेले येणार.
4500 घागरा 900 1999 रुपये.
4500 रुपये मार्केटमध्ये प्राइस चालू आहे. आपल्या इथं फक्त होलसेलमध्ये 1900 रुपयाला मिळणार आपल्याला. 6 ते 10 कलर मिळतील मॅडम यात आपल्याला.
बापरे, एवढं स्वस्त मिळणार आहे तुम्हाला.
हो मॅडम, एकदम होलसेल रेट मार्केटमध्ये कोणच देणार नाही आपल्याला.
अँड सी डिझाईन.
वेगवेगळे कलर आहेत, डिझाईन्स आहेत आपल्याला.
आणि हे बघा, पुणे मुंबईला तर सगळेच करतात, बट आमच्या इकडे आलात ना तर एवढे स्वस्त रेट नाही आहेत.
पुणे मुंबईला तर मॅडम सगळेच करतात. हे बघा, पुणे मुंबईला पण आहेत, पण पुणे मुंबईपेक्षा पण स्वस्त रेटमध्ये आपण तुम्हाला जमवून देऊ.
ओहो,
अशी व्हरायटी कुठंच बघायला मिळणार नाही आपल्याला मॅडम.
तेच म्हणते, पुणे मुंबईला जायची गरज नाहीये बरं का. इथल्या लोकांनी वगैरे सगळ्यांनी खरेदीसाठी पुणे मुंबईची गरज नाहीये. तर किती सही पीस आहे हा, 1700
1700 रुपये, 1700 रुपये लागणार.
1700 रुपये ओनली पीस बसणार.
रुपयाला एवढा सही पीस आहे. मस्त मस्त, I like it.
हा एक बघा मॅडम, हा एक आपल्या इथं हॉट पीस आहे, रनिंग पीस आहे.
ओके,
लग्नासाठी वगैरे एकदम स्पेशल पीस येणार हा.
सुपर, खतरनाक पीस आहे. <laughs> एक
हा बघा मॅडम,
1700 रुपये.
1700.
होय.
5500 रुपये सेलिंग प्राइस आहे मॅडम मार्केटमध्ये, पण आपल्या इथं फक्त 1700 रुपयाला मिळून जाईल.
बापरे, हे डिझायनिंग बघू शकताय तुम्ही.
फुल एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे, फक्त 1700 रुपये मॅडम.
हे बघा, 1700. आजचा व्हिडिओ आमचा खूप एकदम जोरदार चालणार आहे. Thank you sir. आणि एक मला ड्रेस फक्त 2-3 दाखवा मला.
ड्रेस दाखवतो मॅडम आपल्याला.
हां, कुर्ती आणि फुल ड्रेस असं असणार आहे.
त्या टाईपमध्ये मॅडम आपल्या चंदेरीमध्ये असं मिळून जातील, फुल ड्रेस मिळणार. वर कुर्ती आहे, पॅन्ट आहे आणि दुपट्टा. हा सेट फक्त आपल्याला 1200 रुपयाला चंदेरीमध्ये मिळून जाईल मॅडम आपल्याला.
ओके. वाव, 1200ला.
हा मॅडम, फक्त 1200 रुपये ते.
बघा बघा, आता हा फुल सेट आहे अँड डिझायनर सेट आहे.
499.
दुपट्टा बघू शकताय, तर हा तुम्हाला फक्त 1200ला मिळणार आहे,
असा दुपट्टा येणार, फुल एम्ब्रॉयडरी केलेला मॅडम.
फक्त 1200.
आणि आता एक मार्केटमध्ये रनिंग पीस चालू आहे मॅडम, चिकन लखनवी टाईपमध्ये,
ओके, मस्त आहे हे खूप छान आहे, सही आहे.
फक्त 420 रुपयाला मॅडम आपल्याला मिळणार. 10 कलर ह्याच्यात अवेलेबल आहे आपल्याला.
420
420 रुपये फक्त मॅडम,
च्या व्हिडिओचे अविश्वसनीय रेट आहे. हा कुर्ती तुम्हाला 450. ओके, आणि ह्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत.
420 रुपये मॅडम फक्त. कलर आपल्याला 10 कलर अवेलेबल आहेत, मिळून जाईल आपल्याला.
ब्रेकिंग न्यूज आहे ही.
अनारकली पण कुर्ती आहेत राऊंडेड.
अनारकली पण आहेत मॅडम आपल्याजवळ. वन पीस वगैरे जर तुम्ही घेणार असाल तर ह्या टाईपमध्ये असं पार्टीवेअर थोडंसं हे बघा,
हां. ओके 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 ओके. हां हां हां
कॉटन बाय कॉटन कापड येणार, कॉटनमध्ये येणार असं आहेत.
हां हां मस्त आहे पीस.
कलर वगैरे आहेत ह्यात मॅडम.
आणि याचं कापड पण छान आहे. हा कितीचा आहे?
कापड कॉटन येणार मॅडम, फक्त 1300 रुपयाला मिळणार आपल्याला.
1300. ओके.
ओढणी वगैरे सगळं येणार त्याच्यासोबत आपल्याला.
हां, याला दुपट्टा आणि काय आहे, लेगिन्स आहे.
लेगीज आहे मॅडम त्याला.
हां, ओके. म्हणजे हा फुल सेट झाला.
फुल सेट मिळेल आपल्याला मॅडम. वन पीस जर पाहिजे असेल तर सिंगल वन पीस पण मिळेल आपल्याजवळ.
आणि सही पीस आहे बघा. तुम्हाला अशा हजारो व्हरायटी इथं पाहायला मिळणार आहेत. आणि हे की आता प्रत्यक्षात मी पाहते ना, तर मला असं वाटलं की किमान 1200ला हा कुर्ती असेल, 420ला म्हणतात ते.
एक हे आयटम बघा मॅडम, सगळ्यात हॉट सेलिंग आहे आपल्या दुकानातलं आत्ता.
ओके.
कार्यक्रमासाठी पार्टीवेअर एकदम फुल. 7 कलर अवेलेबल आहेत ह्याच्यात आपल्याला पॅटर्नमध्ये.
ओहो, 7 कलर.
हा मॅडम, 7 कलर मिळतील ह्याच्यात आपल्याला.
आणि हे बघा, बॉटमला पण डिझाईन आहे.
हे फक्त मॅडम 1800 रुपयाला आपल्याला बसणार.
1800.
हा मॅडम, फक्त 1800 रुपयाला फुल सेट आहे हा, मस्त आहे बघा.
ओके, मस्त आहे, मस्त आहे. फुल सेट आहे.
हा
हां, ठीक आहे, फुल सेट आहे. लेगिन जे आहेत, लेगिन्सबद्दल जे तुम्ही आता मला बोललात, लेगिन्स सगळे अवेलेबल आहेत, पण स्टार्टिंग काय रेट आहेत?
हा मॅडम, लेगीज सगळ्या अवेलेबल आहेत मॅडम आपल्याजवळ. लायरा कंपनीचे पाहिजे असेल लायरा कंपनीचे पण मिळतील आपल्याला.
ओके
फक्त 300 रुपयाला मिळणार मॅडम आपल्याला. कलर आहेत, कलर जे पाहिजे ते सगळे मिळून जातील आपल्याला.
ओके
कलर रेग्युलरमध्ये जर पाहिजे असेल,
ओके.
रेग्युलरमध्ये जर पाहिजे असेल तर 100 रुपयेपासून आपल्याजवळ आहे चालू.
हां, ते पण मला माहिती पाहिजे होते.
पटियाला, चुडीदार वगैरे ते पण आहे मॅडम आपल्याजवळ. 100 रुपयेपासून स्टार्टिंग होईल आपल्या इथं.
ओके. आणि तर मंडळी, याच शोरूमचा आपला पुढचा एपिसोड असणार आहे, तो असणार आहे खास मेन्ससाठी, मेन्स स्पेशालिटी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.